नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण क्रीमी पनीर मसाला बनवणार आहोत. त्यासाठी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. मलाई पनीर आहे हे. आपल्या आवडीनुसार आपण ह्याचे छोटे मोठे काप करून घेऊ शकतो. छान असं एक सारख्या आकारात कट करून घेऊ आपण ह्याला. हे बघा, सावकाश असं आपण सर्व छान असे पीसेस करून घेतले. हे साईडला ठेवून देऊ आपण आता आणि मसाल्याची तयारी करायला घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलंय आपण एक चमचाभर. त्यामध्ये दोन कांदे आपल्याला बारीक किंवा मोठे कापून भाजायला टाकायचे आहे. छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, दोन ते तीन मिनिटं आपला कांदा छान असा भाजायचा आहे. थोडंसं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे पटकन असा कांदा सॉफ्ट व्हायला मदत होते. आता कांदा सॉफ्ट झाला की आपण यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट करून टाकलेला आहे. हा सुद्धा छान असा कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. फारही आपल्याला हे मिश्रण जाळायचं नाहीये, नाहीतर आपल्या भाजीची टेस्ट आणि कलर दोन्ही चेंज होतं. आता हे दहा ते पंधरा काजू भिजवून टाकलेले आहेत. अर्धा ते एक तास भिजवून ठेवलेले होते मी. हे सुद्धा या मसाल्यामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व भाजून झालं की आपण सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं यामध्ये टाकून घेतलं आहे. हे सुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मसाले छान भाजले की आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते व ग्रेव्ही ही फार छान tasty क्रीमी बनते. आता या कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे आपण, पानं नाही घेतले आहे यामध्ये, याच्यामुळे फार छान सुगंध येतो भाजीला. आता आपला मसाला भाजून झाला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याची पेस्ट करून घेऊया. मसाला थंड झाल्यानंतरच आपण हा भाजून बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. आता याची थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं एक चमचा यामध्ये. आणि येथे चार चमचे दही घेतलेला आहे मी. हे गोड दही आहे, याच्यामुळे छान क्रीमीनेस येतो आपल्या ग्रेव्हीला. आता ही पेस्ट करून ठेवून देऊया आपण. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आपण. आता जे पनीरचे पीसेस आपण केले आहे ते इथे आपल्याला फ्राय करायचे आहे. आता त्या तेलामध्ये आपण थोडंसं बटर टाकून घेऊया, त्यामुळे फार छान टेस्ट येते भाजीची. आपण फक्त तेलामध्येच पनीर फ्राय केलं तरी सुद्धा येथे चालू शकेल. आता जे पनीरचे पीसेस कट करून घेतले होते ते थोडे थोडे करून आपण यामध्ये सर्व टाकून घेतले. हे छान दोन्ही साईडला गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे आपल्या पनीरच्या पीसेसला.
आता हे काढून घेऊया. पनीर जर तळल्यानंतर कडक वाटत असेल तर थोडंसं याला गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे एका मिनिटभरासाठी, म्हणजे ते पुन्हा सॉफ्ट होतं. आता हे साईडला ठेवून देऊया. कढईमध्ये दोन तमालपत्र, दोन काळी वेलची, दोन स्टार फूल आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकून फ्राय करून घेतलेले होते. त्यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतली आहे मसाल्याची ती सर्व थोडी थोडी करून यामध्ये टाकून घेऊया. छान अशी फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. recipe मध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे मसाल्याला आपल्या. आता अशा वेळेस आपण याच्यामध्ये पावडर मसाले टाकून घेणार आहोत. एक चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा धना जिरा पूड, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आपण आणि एक चमचा गरम मसाला यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. एक ते दोन मिनिटं याला छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मसाले छान यामध्ये मिक्स होतात. फार छान असा कलर आपल्या मसाल्याला आलेला आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे मसाल्याला आपल्या. आता थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया. आपल्याला किती प्रमाणात ही भाजी करायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त येथे करू शकतो. मी येथे चार ते पाच व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे, त्यासाठी एक ग्लास पाणी मी येथे टाकून घेतलेलं आहे. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्या या ग्रेव्हीला. हे बघा किती क्रीमी सॉफ्ट आपली ग्रेव्ही तयार झालेली आपल्याला दिसत असेल. कलरही फार छान आलेला आहे ग्रेव्हीला आपल्या. आता जे तळून घेतलेले पनीरचे पीसेस आहे ते एक एक करून सर्व यामध्ये टाकून घेऊ आपण आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकू. कोथिंबीरीमुळे फार छान स्वाद येतो आपल्या भाजीला. आपल्याला आवडत असेल तर थोडीशी एक चमचा कस्तुरी मेथी रोस्ट करून यामध्ये क्रश करून टाकली तरी सुद्धा भाजीचा छान स्वाद फार छान येतो. हे बघा, फार छान सुगंध सुटलेला आहे आपल्या भाजीचा आणि टेक्स्चर सुद्धा फार छान आला आहे. थोडंसं आपण वरून बटर टाकून घेतलेलं आहे आणि कस्तुरी मेथी सुद्धा यामध्ये टाकून घेतली एक चमचा. थोडीशी भाजून घेतलेली आहे. भाजून घेतल्यानंतर फार छान अशी बारीक होते ही. आता ही मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या भाजीचा स्वाद अजूनच वाढतो.
हे बघा, झटपट आपली ही भाजी बनवून तयार होते. हॉटेलपेक्षाही tasty भाजी आपण मिनिटामध्ये घरच्या घरी बनवू शकतो. आता ह्याला अजून क्रीमी बनवण्यासाठी आपण येथे अमूलची मिल्क क्रीम घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे मिल्क क्रीम यामध्ये आपण टाकून घेऊ आणि ती सुद्धा छान अशी मिक्स करून घेऊया. आपल्याला जर अशाच नवीन नवीन छान छान recipe बघायला आणि करायला आवडत असेल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. तेथे भरपूर प्रकारच्या डिशेस अवेलेबल आहे. हे बघा किती छान क्रीमी tasty अशी आपली भाजी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान recipe साठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.